भारतीय हवामान विभागाकडून अत्यंत मोठा इशारा देण्यात आला आहे. देशातील काही भागामध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या जोरदार पावसानंतर काही भागामध्ये पावसाने विश्रांती घेतली, मात्र आता परत एकदा पावसाचा मोठा इशारा भारतीय हवामान विभागाने दिला आहे. मुंबईसह उपनगरामध्ये पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु आता पुढचे 3 दिवस कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात पावसाने धुमाकूळ घातल्याचे पाहायला मिळत आहे. पश्चिम बंगालमध्ये खाडीत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने देशभरात पाऊस कोसळतोय. देशातील अनेक भागात पूर आले. नद्यांनी धोकादायक स्थिती ओलांडली आहे. हवामान तज्ज्ञांनी गणेशोत्सवाच्या शेवटच्या 3 दिवसामध्ये मुंबई आणि उपनगरमध्ये पावसाचा अंदाज वर्तवला आहे. यासोबतच काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मात्र आज मुंबईमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उद्या मुंबईमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. उद्या आणि परवा राज्यासह देशात काही भागात जोरदार जोरदार पावसाचा अंदाज आहे. बाकी विदर्भ आणि मराठवाड्यातही काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील अनेक भागामध्ये सततच्या पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. शेतकरी राज्यात चिंतेत आहे. राज्यातील धरणे ओव्हरफ्लो झाले आहेत. देशात पावसाचे संकट आहे. दिल्ली, हरियाणा, पंजाब या भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नागरिकांचे जीवन विस्कळीत झाल्याचे बघायला मिळत आहे. जायकवाडी धरणातून 2 महिन्यात 25 TMC विसर्ग, आतापर्यंत 3 वेळा पाणी सोडण्यात आले. धरण क्षेत्रात पाण्याची सातत्याने आवक असल्याने सद्यस्थिती धरणाचा साठा 99% गेला आहे. पिण्याच्या पाण्यासह सिंचन आणि औद्योगिक वसाहतीची चिंता मिटली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण येथील जायकवाडी धरणातून गेल्या काही दिवसापासून सातत्याने पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे यावर्षी पावसाळा संपण्यापूर्वीच 100 TMC क्षमता असलेल्या धरणातून तब्बल 25 TMC पाणी गोदावरी पात्रात सोडण्यात आले आहे. यावर्षी पावसाळ्यात 3 वेळा जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले असून नांदेडमध्ये 2 वेळा गोदावरी नदीला पूर देखील आला होता. म्हणून हा अत्यंत महत्त्वाचा आणि मोठं संकट येणारा इशारा आहे.